एका महिलेची प्रसूती जागेवरच केली, गोंडस मुलगी जन्माला आली. 108 रुग्णवाहिकेवरील डॉक्टरांमुळे यशस्वी प्रसूती. खंबाळे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावातून दिनांक 1 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास 108 रुग्णवाहिकेसंदर्भात कॉल आला. कॉल आल्यानंतर अवघ्या 10 मिनिटांमध्ये 108 ॲम्ब्युलन्स खंबाळे गावामध्ये पोहोचली. या रुग्णवाहिकेवरील डॉक्टर श्यामल साळवी यांनी गर्भवती महिलेला तपासले असता त्यांना तत्काळ लक्षात आले, संबंधित रुग्णाला या प्रसूतीच्या कळा आहेत, या पेशंटला रुग्णालयापर्यंत आपण घेऊन जाऊ शकत नाही. हे लक्षात आल्यानंतर रुग्णवाहिकेवरील डॉक्टर श्यामल साळवी यांनी संबंधित कुटुंबाला या गोष्टीची कल्पना देऊन त्या ठिकाणावरच व्यवस्थितरित्या प्रसूती केली. 108 रुग्णवाहिकेवरील डॉक्टर श्यामल साळवी यांच्याकडे कमी साधन सुविधा उपलब्ध असताना देखील उत्कृष्टरित्या त्या महिलेची प्रसूती केली व त्या महिलेने एका छानशा मुलीला जन्म दिला. 108 रुग्णवाहिकेवरील डॉक्टर श्यामल साळवी, रुग्णवाहिकेचे चालक रामचंद्र शिंदे व संबंधित कुटुंबियांनी या दोन आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य ती प्रकारे मदत केल्यामुळे यशस्वीरित्या त्या ठिकाणावरच महिलेची प्रसूती केली. रुग्णालयामध्ये प्रसूती करण्यासाठी सर्वसाधारण सुविधा उपलब्ध असतात, मात्र डॉक्टर श्यामल साळवी यांच्याकडे कमी साधन सुविधा असताना रुग्णाची अवस्था पाहून त्या ठिकाणावरच केलेली प्रसूती कौतुकास्पद आहे. डॉक्टर श्यामल साळवी यांनी संबंधित महिलेला रिस्क घेऊन रुग्णालयात घेऊन न जाता त्या ठिकाणीच योग्य ते उपचार केले, अशी माहिती 108 रुग्णवाहिकेचे सांगली जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटोळे यांनी दिली आहे. या संदर्भात डॉक्टर कौस्तुभ घाटोळे यांनी सांगितले की सांगली जिल्ह्यात आजपर्यंत 1058 महिलांची प्रसूती 108 रुग्णवाहिकेमध्ये झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 108 रुग्णवाहिकेचे काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.